निर्भीड निष्पक्ष उतांकराचा बुलंद आवाज राजसत्ता न्यूज साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन पैसे नाहीत चिंता कशाला अगदी अल्पदरात घेऊन जा आपला आवडता आयफोन यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड काम अगदी अल्पदरात करून मिळेल ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर राजकारणामध्ये नाव घेण्याचा किती फायदा आहे मला माहित नाही पण नाव एखाद्या घडी जर हुकलं तर ते फार मोठं नुकसान करून जाते म्हणून सगळेच उपस्थित असलेले माझे सन्माननीय बारझेर तालुक्यातील आणि विशेषतः काकी ढोकेश्वर या परिसरामधले आलेले सर्व ज्येष्ठ मान्यवर सर्व पदाधिकारी आलेले समोर बसलेले सर्व माझे वडीलधारी मंडळी सर्व बुथ प्रमुख सर्व कार्यकर्ते सर्व युवक मित्रांनो उशीर भरपूर झालाय अनेक गोष्टी एक दहा मिनिटामध्ये माझं भाषण मी संपतो विस्तृत आज नाही म्हटलं ना संधी मौका बी आहे का निवडणुकीचं वैशिष्ट्य असतं निवडणूक कधी सुरू होते अन्न आपण अनेक वर्ष राजकारण केले महागाई झाली तेव्हा खरं निवडणूक सुरू होते महागाई पर्यंत कसं असत एखादा नवरदेव जेव्हा लग्नाला निघतो तर तो नवरदेव मंडपाला पोहोचायचा अगोदर पळू नये यासाठी वराती पेटलेले असतात यदा कदाचित यदा कदाचित नवरदेव मंडपापर्यंत पोचताच नाही तर मग वराती तर कसं व्हायचं म्हणून मग वराती नाचत नाचत एकदम ढोली बाजा फटाकणे वाटगणे लढी लावून कसं का व्हायला नवरदेवाला मंडपापर्यंत आपल्याला पोचवायचं नवरदेव एकदा पोचला तर सगळ्यात पहिले गायब होणारे वरातीच असतात ही निवडणुकीची साधारण रचना असते आता ज्या हुशार व्यक्तीने ही संकल्पना निवडणुकीची डोक्यामध्ये घातली असेल माघारीनंतर दुसऱ्या दिवशी पहिला गायब होणाऱ्या गडी तो असतो त्यांनी ही सूचना केली होती की तू उभा राहा त्यामुळे अजून लगेच वातावरण पेटून काय करायचं लगेच भाषण करून काय करायचं मला नेहमी हसू येत आहे जे भाषण चालू आहेत समोरचे उमेदवार हे म्हणतात की मी निवडून आल्यानंतर हे करेन चांगली गोष्ट आहे की आश्वासन दिलं पाहिजे आश्वासनाशिवाय कसं म्हणा मग आश्वासन ऐकून ऐकून मी हा विचार केला की या सरकार कोणाचं यायचंय हे ठीक आहे चांगली गोष्ट तुम्ही आश्वासन दिलं तुम्ही तालुक्यात कशाला गल्ली गल्ली त्या मेडिसी ना आमचं काय हरकत नाही गल्ली जाणार ग्रामपंचायतीमध्ये प्रत्येक ग्रामपंचायत मेडिसी आमचं काही बंधन नाही म्हण हा समोरचा उमेदवार कोणत्या भरवशावर आश्वासन देऊ राहिला मग मी शांतपणे डोक्यात मांडून बरा बसतो आणि विचार केला ते विचार तुमच्या पुढे मांडतो पहिलं तर आपण आश्वासन देतो म्हणजे त्यांना त्यांच्या समोरच्या पक्षाच्या ज्येष्ठ नेते जे आदरणीय आहे जे सन्माननीय आहे ते आमचे पण आदरस्थान आहेत त्यांनी याला असं सांगितलं असावं की देशामध्ये आपलं सरकार येणार आहे मी कुठेतरी सगळ्यात उच्च पदावर बसणार आहे आणि तुम्ही मी त्या पदावरच बसल्यानंतर माझ्या भरोशावर तू आश्वासन द्यायला सुरू करण आम्हाला <laughs> ना आश्वासन ना द्यायचं देशामध्ये देशा उच्च स्तरा पदावर जाण्यासाठी लोकसभेमध्ये पाचशे त्रेचाळीस खासदार लागतात आपण देशाची निवडणूक जेव्हा करतो जर एखाद्या व्यक्तीला उच्च स्तरावर पोचायचं असेल तर पाचशे त्रेचाळीस खासदार लागतात समोरच्या पक्षाच्या राष्ट्रीय नेत्यांकडे पाचशे त्रेचाळीस खासदारांपैकी फक्त दहा उमेदवार <laughs> मला देशात पोचायच आणि मी पाचशे त्रेचाळीस जागेंपैकी फक्त दहा उमेदवार सापडले म्हणजे या महायुतीच्या जा जागा वाटपा म्हणजे जा सगळ्यात कमी जागा या समोरच्या पक्षाला मिळाली या दहा लागेंपैकी पाच गडीचे डिपॉझिट केलेच सांगता येत ते काय काळजी करायचं कारण नाही आता जे मागच्या कालावधीमध्ये खासदार होते त्यांचं कौशल्य सांगतो मी तुम्हाला समोरच्या व्यक्तीचं सांगेल इथे काय गरज नाही हे सगळे कोणी पाठत लोकांनी आपण जरा शेजारी जाऊ शिरूर लोकसभा शिरूर लोकसभेचे यांच्या पक्षाचे खासदार हे मला पाचही वर्ष घोड्यावरच दिसते मतदारसंघात आले तर बैलगाडी मध्ये पुढे घोड्यावरच पळत होते तिथून वेळ मिळाला मध्ये आले मध्ये पण घोड्यावरच होते आणि सगळून वेळ मिळाल्यावर कधी नवद नगरला आले तर नगरला सुद्धा घोड्यावरच होता <laughs> आता या खासदाराला संसदत्न मिळालं आपण शेजारी अजून जो बारावतीला तिथं तर या ज्येष्ठ नेत्यांच्या घरचेच उमेदवार खासदार म्हणून कित्येक वर्ष काढले त्यांनाही रत्न मिळालं या दोन्ही संसद रत्नाचे साठ टक्के खासदार निधी यांना वापरता असे संसद रत्न या देशामध्ये आहेत आपल्याला काय पुरस्कार मिळाला नाही कारण की माझ खर्च होऊन अतिरिक्त निधी मी मागितला पण आपल्याला काय पुरस्कार मिळाला नाही का आणि आपला असा पुरस्कारही नको ते वेगळं ते नॅशनल न्यूज पेपरला यांना जे मिळालं यांना ज्या संस्थेने संसदरत्न दिलं ती संस्थेत दोन बाय दोन ते टपरी पुण्यामध्ये आहे काय प्रॉब्लेम या समोरच्या पक्ष कळत नाही काही करून पद मिळेल संसदरत्न संसद संसदरत्न जसं हे म्हणते तर ते काही करून आपल्याला पदवी मिळाली पाहिजे अशी संकल्पना समोरच्या काही पक्षाची परिस्थिती आहे आता ते आश्वासन देताय आनंदाची गोष्ट आश्वासन दिलं पाहिजे पण त्याच्या पक्षाची परिस्थिती मी तुम्हाला सांगितलं आता याच्यातून आपण एक पाऊल पुढे जाऊ मला फार आनंद झाला तुम्ही एवढीच कोर्ट दादा त्या कोण माझी सभापतींना एवढं वाईट बोलले रेल्वे ते काय नाही त्याचं नाव माहित नाही कलेक्टर नाही माझी सदस्य काय वाटत त्यांनी ती ऑडिओ क्लिप काढली मला माहितच नव्हतं मी काम लँड झालो आणि ती ऑडिओ क्लिप आली ऑडिओ क्लिप आल्यानंतर माझ्यासारखी जी काय अडचण झाली मी तुम्हाला सांगतो पाच वर्ष मी कधी पोलीस घेऊन फिरलो नाही पाच वर्ष मी कधी पोलीस म्हणजे मागच्या गाडीत होता एक बिचारा पुढं आपलं एक कॉन्स्टेबल असेल तो फिरायचा मला माहित नव्हता आहे का नाही पण ती घटना घडल्यामुळे मला पोलिसांनी तीन तीन करी दिले ती एक उभा आहे एक पुढे गेला दुसरा आता यांना घेऊन फिरावं तर लोक म्हणतीला माझा यांना नाही घेऊन फिरावं तर हे जे निवेदन देतात महावीन तिचे आपल्या सगळे पोळ्या झाला ते म्हणजे आम्ही तुमच्यासाठी सहक्षण मागतोय आणि तुम्ही ना हे आता पाहण्याला पहिले ती बाहेर काढले सकाळ बसून त्यांना एकच सांगितलं तुम्ही माझ्याबरोबर करू नका तुम्ही गाडीत बसा गोळीचा आवाज झाला की मी तुम्हाला सांगतो म्हणतो <laughs> आपल्याला सवय सवयस करायच बरे गंमत अशी आहे त्याच्यामध्ये एक आला होता काय कॉन्स्टेबल तो बंदूक बंदूक घेऊन मी म्हणते इकडे राहतो पुरी पाठवलं म्हणजे साहेबांनी सांगितले सवयस म्हणलं आहे तू ते म्हणलं आता मी पाहण्याच म्हणजे आपल्या नशीबाला गोळी मारणारा पण पारण्याचा आणि पण काय तरी करू नको मी काही बघ ही लोकसभेची निवडणूक कसली आहे ही लोकसभेची निवडणूक तुम्हाला मी सांगतो खासदार सुजय विखे पाडे तुमच्याकडं उभा आहे या लोकसभेच्या निवडणुकीचा एकच उद्देश आहे की आज जे लोक गोळी मारण्याची भाषा करतात जर आज सुजय विखे थांबून घेतलं जर आज सुजय विखे मागे हटला जर आज या राहिला नाही तर ती गोळी आहे ती गोळी तुमच्या घरापर्यंत सुद्धा पोहचल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून सुजय विखेची गरज आहे कारण की सुजैविकेचे माध्यम आहे या पालघर तालुक्यासाठी की सुजय विखे एकदा माणूस आहे नगर जिल्ह्यामध्ये जो त्या मुंड्यांमधल्या आणि तुमच्या घरातल्या मुलांच्या गोळीमधला उभा राहणारा माणूस म्हणजे म्हणून सुजय विखे म्हणून ही निवडणूक गरजेची आहे म्हणून या राजकीय आज व्यासपटला उभा आहे हे चित्र संपूर्ण जिल्ह्यामध्ये जाऊ दे की पारणे तालुक्याची जनता आता जागरूक झालेली आहे पारणे तालुक्याच्या जनतेने आज निर्णय घेतलेला आहे की आम्हाला काय करायचं हे दहशत ही गुंडा गरज ही आपल्याला मोडून काढायची मित्रांनो आणि ही गरिबी मी ताब्याने मोडून काढायची आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे शिष्य आहोत आपल्याला हो। ना नाही स्वभाजी ना करायची आपल्याला ना नाही स्वतः अडचणी जायचं मला नाही वाटत की एखादा युवक धमकवला जात असेल एखाद्या सभेमध्ये येऊन किंवा एखाद्या मध्ये येऊन तर माझ्यामुळे त्याचं प्रपंच उद्वस्त व्हावं या सगळ्यांना या सगळ्या गुंडांना चार जून ला आपण काढणार आहोत लक्षात घ्या सगळ्यांना काय काय लोक यांच्यावर सगळ्यात जास्त गरीब पेटलेले ते त्यांचे ग्रामपंचायतीला डिपॉझिट गेले ही निवडणूक कुणाच्या अस्तित्वाची निवडणूक नाही मला लोक विचारतात काय वातावरण आहे आपल्याकडं अहिल्यानगरमध्ये विश्लेषक फार आहेत त्यांना विश्लेषण आवडतात आता सगळं विश्लेषण करत राहता जुनी सवय असेल ते केसरी बेपरची आकडे लिहायचे बाजेमध्ये एवढ माग एवढं माग याच्यामध्ये एवढं माग संध्याकाळपर्यंत ते सर यांना ते निकाल लावून टाकतात हा निवडून आला संपला विषय एवढ्या मताने असे विश्लेषण किती मताने आले हो काय तर ते मताधिक्याची गंमत अशी आहे यांना की संध्याकाळी पाच वाजेपर्यंत मताधिक्य पन्नास हजारवर असत आठ वाजले का एक लाखावर जात दहा वाजले का ते तीन लाखावर जात आणि घरी हलतं डुलत तर पाच लाखापर्यंत माणूस निवडून आलेला असत अशा विश्लेषकांपासून जेव्हा तुम्ही विश्लेषकांबरोबर बसतात आणि हे ते आहेत जे विश्लेषक जे आहेत ना हे स्वतः कधी ग्रामपंचायत वगैरे त्यांना पाच मतं सुद्धा पडायचे पण यांना विश्लेषण करायची फार आवड असते या विश्लेषकांपासून जेव्हा या, या भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता वाद घालतो जेव्हा वातावरणाची चर्चा होते तेव्हा इथं असलेला भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्त्यांनी ठाम भूमिका मांडली पाहिजे की वातावरण काहीच नाही या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीच होणार आणि खासदार डॉक्टर होणार सच्चा कार्यकर्ता तो जो आपल्या नेत्याची बाजू लावून धरून आज आपण म्हणतोय मला दोन लोक भेटले मला गाडी द्या माझा पाहुणा ना राहतो तुझं काय करत आहे बाबा तू तुझं गाव काय काय करत तिकडे वातावरण माहिती घेऊ आपल्या गावामध्ये मी तुम्हाला सांगतो निकाल का मी एवढं कॉन्फिडेंट आहे ओव्हर कॉन्फिडेंट नाही ओव्हर कॉन्फिडेंट बाकीचे लोक असू शकतात मी नाही मी कॉन्फिडेंट काय तुम्हाला सांगतो आणि का निकाल हा निश्चित आहे चार अर्जूनचा हे पण तुम्हाला कारण सांगतो तुम्हाला पटेल अन्नात अनेक वर्षापासून आमच्या यंत्रणेत आले अन्न पासष्ट वर्ष अन्ना आमच्या यंत्रणेमध्ये नेतृत्व केलं आमच्या परिवाराचं मतदार हे कधी दिसत नाही हे कधी दिसत नाही मग तुम्ही तर आत्ता कर्तव्य करणार आमच्या परिवारचं मतन तर दिसत नाही पण मी तुम्हाला सांगतो राजकारण प्लास्टिक करून आला तो बाहेर निघून कमळल दाबणार हे आपलं ज्या ज्येष्ठ नागरिकांना ज्या आजी आजोबांना मी चष्मा कानाचं मशीन काठी ज्या दिव्यांट्रिकल सायकल दिली तो बाहेर निघून कमळल दाबणार ज्या महिला बचत गटाला पिठाची गिरवी दिली मसाल्याचं मशीन दिलं ती महिला भगिनी बाहेर निघून कमळच दाबणार आणि ज्या गरीब झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या गरीबांना मोदींनी धान्य दिलं ते बाहेर निघून कमळच दाबणार हे आमचं मतदान आहे आणि म्हणून चार जूनचा निकाल फिक्स आहे बदल आणि त्यामुळे आपण आपली भूमिका आपण वायपट पडतो ते करतो नाही नाही असं तसं सोशल सोशल मीडिया चालू द्यावं सोशल मीडियावर जर माणूस निवडून येणार असताना मग सगळे लोक बसते मला त्यांचा उपयोग आहे आमदार सगळ्या कार्यकर्त्यांना माझी नम्र विनंती आहे की तुम्ही तुमचा मीडिया असा चालवा की आता दादा त्याचे भाषण केलं आणि ते आपल्या मीडियामधून तुमच्या व्याटसावरून त्यांना कळू द्या इतर तालुक्यातल्या लोकांना सोशल मीडियाच्या या युद्धामध्ये प्रत्येक वेळेस डाव खेळण याचा काही उपयोग प्रत्येक वेळेस तेच भाषण करणं लोकांनी ऐकून झालं त्यामुळे आपल्या कार्यकर्त्याची तुम्हाला सगळ्यांना हा चुरून विनंती आहे आपली भूमिका आपण मोठ्या सभा घेऊन किंवा युद्ध करून ही निवडणूक नाही ही निवडणूक पारनेर तालुक्याची कारण तुम्ही प्रत्येक ठिकाणी सांगून आलोय प्रत्येक आमदार त्या ठिकाणी आमचे म्हणतात की आमच्या तालुक्यात सगळ्यात जास्त लीड राहील मी म्हटलं लीड जर सगळ्यात जास्त राहणार असेल तर ती पारनेर तालुक्यामधून हे परिवर्तन आपल्याला करून आहे मारा दर ही खासदार होतांनी मला जर सगळ्यात जास्त घासदार तुमच्या आशीर्वादाने झालो आहे परत होईल मोदींच्या आशीर्वादाला परत संधी मिळेल पण मला दिल्लीला ताट मागणे जायला आवडेल जेव्हा पारले म्हणून सगळ्यात मोठं मला इतिहास आणि हे परिवर्तन या तालुक्यामधून सुरुवात जी आपण या परिवर्तनाची नांदी केली तुम्ही घाबरू नका नुसतं एक फोन कॉल ची धमकी आली तर गडी पुढे लपल्या लागतात येऊन बसवलेला आहे या तालुक्यामध्ये या तालुक्यामध्ये प्रशासन आहे पोलीस आहे महसूल पथक आहे तुम्ही अजिबात काळजी करू नका कोणी जरी तुम्हाला धमकवत असेल कोणी जरी तुम्हाला धमकवत असेल त्याची रेकॉर्डिंग करा रेकॉर्डिंग द्या पोलीस प्रशासन कारवाई करेल हे मी तुम्हाला शब्द या ठिकाणी देतो तिला कोणाची जोगडे लावून गेली नाही इथं कोणी आता काय आता इथं जुना पिया राहिला नाही इथले काय जुनी पोलीस स्टेशनचे कर्मचारी नाही सर्वसामान्यांचं ना। सरकार आहे आणि जर सर्वसामान्यांना धनकच काम कोणी करत असेल तर त्या ठिकाणी प्रशासन कारवाई करणार या बाबतीत कुठलीही तुम्ही काळजी करू को नका कोणाला घाबरायचं कारण नाही लोकतांत्रिक प्रक्रिया आहे मन मोकळेपणे मतदान टाका जनतेला जागृत करा पण कधी मी काल आणि आपल्याला जिंकायची जोश मध्ये होश होय का नाही जसा अपवाद कधी कधी माणूस जोशमध्ये आल्यानंतर चुकीचं वाक्य निघतो काय परिस्थितीची वाईट वाटत त्यांच्या <laughs> <laughs> आश्वासनावर ते मग हसू तेच म्हणतोय मी की जे काही करायचं आहे सरकार कोणाचं येणार हे प्रश्न पडला म्हणून त्यामुळे त्याच्यावर आपण बोलायचं ते जाऊ द्या आता तुमच्या तालुक्यात आणि आता समोरच्या नाही चारित्रेच आपल्याला समोरच्या माणसाला खाली दाखवून आणि आपण आपल्या विकासाच्या आधारावर मत मागायला चाललेलो आहोत की विकास पाहिजे असेल आपण फक्त आणि फक्त विकासाच्या जोरावरच या निवडणुकीला जाणार ज्या गावांमध्ये विकास काम झाले जा ते विकास काम जनतेला सांगा मोदींचं काम जनतेला सांगा आणि विकासाच्या आधारावर एकच लोकांना सांगा की विकास पाहिजे असेल तर त्या ठिकाणी डॉक्टर सुजय विखेंना मतदान टाका आणि विकास होईल गोदावर पाण्याचा प्रश्न असेल या ठिकाणी ही जबाबदारी आपण उच्च न्यायालय सर्वोच्च न्यायालयामध्ये पी आय एल दाखल करून कुठल्याही परिस्थितीमध्ये या गोदावरी खोऱ्याचं पाणी आणि त्या ठिकाणी या खोऱ्यामध्ये असलेल्या बर्दारांची असलेली बंदी हे पाणी अडवण्याची पीआयएल दाखल करून निकाल लावून घ्यायची जबाबदारी तुझे आजपर्यंत जेवढे शब्द दिले तेवढे आपण पूर्ण केले शब्द पूर्ण करून मतदान मागण्यासाठी आलोय आणि माझ्याकडे तुम्हाला द्यायला फक्त विकास आहे हे मी तुम्हाला स्पष्ट सांगतो मी तुम्हाला एक गोष्ट आवर्जून करून दाखवतो आणि माझं स्वप्न आहे आज सरकार आपलं आहे की भविष्यामध्ये प्रत्येक सब स्टेशनच्या एकावर ऐकाय का प्रत्येक सबस्टेशनच्या एकावर ज्याच्यावर साधारण चारशे डिपे असतात एका चाळीस ट्रान्सफॉर्मर आपण चारशे रिपेये करू एक एक सबस्टेशन एका एग्रीफीडरच्या जेवढ्या मोटरी आहेत त्या सगळ्या मोटरी आपण पूर्णपणे अनुदानित तत्वावर सोलोवर करून या पुढे शेतकऱ्यांना विजेसाठी थांबावं लागणार नाही वीज बिलेसाठी भीज थांबावं लागणार नाही आणि अॅग्री पिडर एक जर सबस्टेशनला कमी झालं तर मग ऑटोमॅटिकली त्या सबस्टेशनवर असलेल्या उर्वरित फीडरची लाईट ही टिकून राहील हे स्वप्न आपण पाहिलं हे मी तुम्हाला पूर्ण करून दाखवणार याला विचार लागतात याला मेहनत लागतं याला अभ्यास लागतो याला शिक्षण लागतं आणि ते कोणामध्ये आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहिती त्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये आपण सगळेजण तातडीने लढाई की समाजामध्ये जाऊन का सुजीविके लागतो का नरेंद्र मोदी लागतात ही भूमिका कार्यकर्त्यांनी घरोघर जाऊन पटून दिली पाहिजे आणि एकच सांगतो की जसं देश जसं देश सुरक्षित ठेवण्यासाठी नरेंद्र मोदींची गरज आहे तसं अहिल्यानगर सुरक्षित ठेवण्यासाठी सुजैविकेचीच गरज आहे हे आपल्याला सांगेल ते ते जवा जवा ही भूमिका आपण जनतेमध्ये जाऊन समाजामध्ये जाऊन तेवढ्याच तत्परतेने आणि तेवढ्याच अतुटतेने मांडाल तेव्हा जनता आपल्या बरोबर येणाऱ्या कालावधीमध्ये अनेक भाषण होतील आज वेळ भरपूर झालाय आपल्या सगळ्यांचा प्रेम आणि आशीर्वाद असंच कायम ठेवा मी तुम्हाला शब्द देतो कोणीही दहशत निघाली जगू नका ही दहशत आता मोडून निघालीये ही दहशत लोकांनी अनेक ग्रामपंचायतींमध्ये यांचे लोक पाडून या दर्शिताला उत्तर दिलेलं आहे आणि भविष्यामध्ये देखील या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण सांगू की कोण सदास आहे कोण काय आहे काय नाही हे निवडणूक समोरच्या बरोबर नाही मी स्पष्ट प्रश्न विचारतो ज्या माणसाने दोन हजार सालापासून म्हणजे नव्याण्णव पासून एक्क्याण्णव पासून समोरच्या पक्षाच्या राष्ट्रीय नेत्यांनी वारंवार विख्या परिवार कसा संपेल यासाठी प्रयत्न केला प्रत्येक वेळेस असंच वारं उभं केलं आणि तेवढ्या ताकदीने म्हणून मला त्या नेत्यांना प्रश्न आहे की तुम्ही आज तीन वर्ष महाविकास आघाडी होते नेते साहेब आपण ज्येष्ठ नेते आहात दहा वर्ष मुख्यमंत्री राहिलात केंद्रामध्ये पंधरा वर्ष केंद्रीय मंत्री राहिलात तुमचं पारनेर तालुक्यासाठी योगदान काय हे अगोदर तुम्ही सांगा एखादा प्रकल्प पाण्याचा काद्याचा का तेव्हा नगर जिल्ह्याचा विचार येत नाही का तेव्हा पार्लर तालुक्याच्या शेतकऱ्यांचा विचार येत नाही एवढे वर्ष सत्ता बघून जर तुम्ही पार्लर तालुक्याच्या शेतकऱ्यांना न्याय देऊ शकले नाहीत अरे तुमच्याकडूनच झालं नाही तर तुमच्या उमेदवाराकडून काय होणार हे विषयला लक्षात आला पाहिजे तिला फक्त न्याय आपणच देऊ शकतो आणि आपणच या तालुक्याला न्याय देणार हे घट्टा पूर्ण आणलाय प्रत्येक गावामध्ये किती कोट्यवधीचा निधी आहे हे वाचून टाकू शकतो पण त्याची वेळ नाही कोणत्या कोणत्या वाड्या वस्त्यांना टीप्या दिल्या थी आणि आपल्या पैशाचं वैशिष्ट्य जलसुविधेमध्ये मंजूर झालेला पैसा थेट सरपंचा खात्यावर ना कोणाला दहा टक्के द्यायचे ना कोणाला पैसे द्यायची गरज हे आपला निधी आहे तुमच्या हक्काचा निधी आहे गावाच्या विकासासाठी आलेला निधी आहे जो तुम्ही हो, तुमच्या माध्यमातून या ठिकाणी वापरता आपले सगळ्यांचे विषय भाषणामध्ये बोल काही मुद्दे लावले भाषणामध्ये आमचे ज्येष्ठ नेते संरक्षण मंत्री असताना त्यांनी तो लावलेला याचे भाषणामध्ये कागदा पुरावे सगळे गोळा केले मी नाही पोचलेलो <laughs> महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये जे आज आले ना ता तुमच्या तालुक्यामध्ये माझी महसूल मंत्री भेट घ्यायला पटापटा पटापटा अरे साडेसात वर्ष महाराष्ट्राचे महसूल मंत्री होते त्यांची हिंमत झालेली लिहून द्यायची बेंटीला की आम्ही जमीन देणार नाही राधा कृष्ण विखे पाटील पहिले महसूल मंत्री महाराष्ट्राचे ज्यांनी कादव लिहिलं की महसूल विभाग केकेर यांची जमीन भूसंपादन करून देणार नाही माझं आव्हान आहे माझी महसूल मंत्र्यांना अहो तुम्ही त्यांच्या घरी गेले जरा केकरेला येऊन सांगा ना साडेसात वर्ष महसूल मंत्री म्हणून काय दिवे लावले हे फक्त येतात एक कार्यकर्ता जे तुमचे माजी महसूल मंत्री आज तालुक्यामध्ये राजकीय गरिताची पेरी जुळवायला आले त्यांचा या तालुक्यामध्ये एकच एक निष्ठा नेता होता संपदा संपदा झालं नाव का कोणाचा कार्यकर्ता होता अहो या लोकांना तुमचं काही घेणं नाही यांना फक्त विके विरोधात कोणी कुंतला भेटला का त्याला गाडी घेऊन फिरतात त्याला पाळतात आणि परत आपल्या गावाला जाऊन बसतात यांना तुमचं काही घेणं नाही हे यांच्या कार्यकर्त्यांच्या चारित्र्याने सिद्ध होतं यांना तुमच्या तालुक्याला बर्बाद करणारा लक्ष हे विसरून चालणार नाही मित्रांनो या प्रत्येक गोष्ट सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवावं की ज्यांनी संपदा बुडवली ज्यांना जन्म हा कोणाचा कार्यकर्ता होता पंधरा पंधरा वर्ष हा कोणाच्या आधिपत्याखाली या तालुक्यामध्ये वाढला तर ते, ते संगमनेचे माझ मंत्री यांचं हे प्यादा होता ज्यांनी तुमच्या तालुक्याला बर्बाद केला हा विचार प्रत्येक घरापर्यंत पोहोचला पाहिजे भाषण मी का करतो कारण की हेच मुद्दे तुम्ही जेवढ्या प्रभावी पद्धतीने खाली मांडाल तेव्हा हे मतपरिवर्तन व्हायला सुरू होईल आता काही होऊ शकत आता लोक फिरायला लागले जा, जाऊ द्या विसरून द्या असे भूल जाव हा त्रास आपण विसरून चालणार आहे का म्हणजे तिला ग्रामपंचायतला दरपकाला उठून दिले आमची आत्महत्या भगिनी ती विसरून चालणार आहे का आज जर आपण विसरलो मागच्या चार वर्षामध्ये आपल्याला पोहोचवलेलं दुःख त्रास वेदना आज जर आपण विसरलो आपल्या जिल्ह्याची पुढची पंचवीस वर्ष पिढी आपल्याला माफ घ्या हीच वेळ आहे जस यही समय है सही समय है, ही प्रवृत्ती गाडायला माझ्यासारखाच माणूस लागणार आणि तो आता आलाय ही संधी सोडू नका ही संधी सोडू नका हीच ती वेळ आहे ज्यामध्ये अशा प्रकारची दहशत गुन्हेगारी ही गाडण्याची आवश्यकता आपल्याला आहे आणि भविष्या कालावधीमध्ये एक विकास पर्व या तालुक्याला विकासाच्या दृष्टिकोनातून आपण पुढे घेऊन जाण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची राहणार आपण सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन मागच्या पाच वर्ष खासदार म्हणून काम केलं भविष्यामध्ये देखील असं चांगलं काम आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने करेल आपण सगळेजण आलात आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो परत एकदा एवढ्या मोठ्या संख्येने आपण सगळे आलात आपलं आशीर्वाद आणि प्रेम जसं कैलासवाशी बाळासाहेब विखे पाटलांबरोबर राहिलं तसंच आपण माझ्या पाठीशी उभा कराल एवढीच विनंती करतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम